नमस्कार अ, सर, आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त आपल्या शाळेत कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये आपण स- मुलांना शिक्षक शिक्षिका बनवले होते. तर आज त्यांनी एक पूर्ण दिवस शिक्षक म्हणून शाळा सांभाळली आहे. तर कशी चांगली सांभाळली किंवा काय तुम्हाला काय अनुभव आला त्याच्यामधून?
अ, खरं पाहता आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस हा अ, शिक्षक दिन म्हणून मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आमच्या शाळेमध्ये आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम राबवला होता. खरं तर आज शिक्षक दिन असल्यामुळे आम्ही सगळे हेडमास्टर, दळवी सर, मी आहे आणि नंतर बाकी सगळे शिक्षक स्टाफ, आम्ही ठरवलं की जी मुलं आहेत दहावीची मुलं, नंतर काही स्कॉलर मुलं आहेत सातवी, आठवी, नववीची, ह्या मुलांच्या ताब्यात आजचा दिवस एक दिवस शिक्षक असा उपक्रम राबवला की तुम्हीही एकदा शिक्षक बनवून बघा. त्यासाठी मी रोनकला मुख्याध्यापक बनवलं, नंतर बाकी सहशिक्षक बनवले. तिकडचे बरेचसे काही इंग्लिश टीचर होते, काही मराठी, काही मॅथ्सचे, एकाला शिपाई बनवलं होतं आणि त्यांनाही जाणून घ्या की कशा प्रकारे शिक्षकाचं काम असतं, दिवसभर कशा प्रकारे आठ तास टीचिंग करावं लागतं. आम्हाला खरंच आनंद वाटतो, कारण मुलांना प्रत्येक रोलमध्ये पाहणं शिक्षकाला आवडतं, आम्हालाही आवडलं. कारण आज त्यांनी जी शाळा आहे दिवसभराचं कार्य अतिशय चोख बजावलं. कुठेही दिवसभरात कुठेही काही शिस्तीला कुठेही बाधा आली नाही. अतिशय चांगलं शिस्तप्रिय असं वातावरण होतं. त्यामुळे मी आज सगळ्या माझ्या नवीन शिक्षकांना, जे आज शिक्षक बनले होते, त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचे शतशः आभारी मानतो की अशाच प्रकारे मुलांना भविष्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये तुम्हाला जाता आलं, कोणी ऑफिसर होईल, कोणी डॉक्टर होईल, कोणी इंजिनियर होईल, वकील होईल, कोणी शिक्षक व्हायलाच पाहिजे, शिक्षक बना आमचा संदेश देऊ. कारण खऱ्या अर्थाने समाजाला दिशा दाखवणार दाखवणारा शिक्षक असतो, समाजाला उभारी दे देणारा शिक्षक असतो, समाजाला खऱ्या अर्थानं एक विशिष्ट ध्येयाकडे घेऊन जाणारा शिक्षक असतो आणि राष्ट्राला उभारी देणारा शिक्षक असतो. म्हणून माझ्या ह्या सगळ्या बालमित्रांना मी एकच आवाहन करेन की तुम्हीही भविष्यात चांगले शिक्षक बना आणि आपल्या समाजाला पुढे न्या. आजच्या दिन मी इकडे थांबतो. धन्यवाद.